मस्त एक नंबर ताईन बनवला, त्यामुळे काय प्रश्नच नाही. <laughs> मातीचा मडक्या ता तर हवाच आणि त्याच्याशिवाय ही recipe होणार नाही. तर मंडळी आता मॅरिनेशन का सुरुवात झालेली हा. खूप मेहनतीनं आग पेटवतात, आग लावूची कामं चांगली करतात. हे हाय मंडळी, आता मी असं आहे पडेल गावात आणि आता मी चाललं आहे आमच्या ताईकडे. तर आज आमचो एक प्लॅन असा chicken पोपटी पोपटी chicken असा बनवूचो प्लॅन आहे. recipe काय म्हणतात माका माहीत नाही, तर तिकडे जाऊनच डिटेलमध्ये समजा. तर मी तुमका दाखवते की कशा प्रकारे ती recipe बनवली जाता आणि कोकणातलो भरपूर फेमस असो menu होतो, त्यामुळे recipe सगळी दाखवणार आहे. तर चला मंडळी, बाकीचं सगळं आपण तिकडे जाऊनच बोलूया, कारण की आता जाईपर्यंत माका लेट होत आणि मग ताई ओरडात. आणि ह्यो ह्यो तो रोड आ आणि हैसून खाली आमची शाळा, तर इकडून आम्ही चलत जाऊची. <laughs> मस्तच आहे एकदम. तर चला आता आपण जाऊया. तर आता मी मंडळी येऊन पोचले ताईकडे आणि आता चला आतमध्ये ना सगळी तयारी वगैरे चालू आ, बघूया कितपत काय काय केलं. आणि माका पाच वाजता बोलवलेलं, मी सहा वाजून गेले हत आणि आता ताई ओरडणार आ. पण ठीक का, मी एकदम सावकाश सावकाश आता येतंय हल्ली, त्याचं कारण तुमका माहितीचा. तर मंडळी तुमका दाखवतो ही हैसून आमचा या गाव किती मस्त दिसता. तर ह्यो पूर्ण असो गाव मस्त दिसता एकदम भारी. आणि इकडे हा ताईचा घर, चला जाऊया. आणि इकडे पूर्ण अशी झाडात झाडा होत, त्यांचं घर म्हणजे ना एकदम सुरुवातीक काय म्हणतात ते का मोठी अशी बागा. तर मंडळी घरात जाईपर्यंत मी तुमका स्टोरी सांगतोय ह्या पोपटी बनवण्याचो प्लॅन नक्की कसं झालो. तर ताई आणि घरातली बाकीची जानू आणि पिल्लू यांच्यामध्ये चॅलेंज लागला होता आणि त्या चॅलेंजमध्ये ताई हरला आणि त्यामुळे काय झालं तर ताईकडे त्यांनी आग्रह केला नाही की पोपटी बनवून दे, त्यामुळे मग त्यांचो आजचो ह्यो प्लॅन झालेलो असा. तर चला मंडळी आता घरात इलय हय मी, तर तुमका दाखवतोय. आता घरात तर कोण दिसत नाही आहेत, माझ्या मते सगळी त्या पोपटीच्या पाठी लागली <laughs> तयारी करत असतील पाठीमागे. तर थोड्याच वेळात दाखवतोय, चला. तर मंडळी ह्यांनी काय काय तयारी केली आहे दाखवतो मी तुमका. हे काही मटार घेतला आणि हत आणि हे गोई कंचा पण लागणार हत हा, आणि हे लिंबू <laughs> आणि हे मसाल्याचं पाकीट, परत ही अंडी, एवढी अंडी बास गो
हो. पुरती chicken पण
हा chicken पण मग येऊ ना तिकडे आता. आणि ह्या आपलो मेन <laughs> मेन जो इंग्रेडियंट हा तो म्हणजे chicken. तर किती किलो आणलेला गो?
एक किलो chicken अशी आमची तयारी सगळी झालेली आहे. तर बघूया आता पुढे पुढची सगळी recipe आता थोड्याच वेळात आम्ही सुरू करणार आहोत, तर दाखवते तुमका. तर मंडळी जनरली भांबुर्डीची पानं जी आहेत ती आपल्या या recipe साठी chicken popati बनवण्यासाठी लागतात, पण आमका ती भेटली नाही, त्यामुळे आम्ही ही पेरूची पानं आणि ही केळीची पानं धुवून वगैरे स्वच्छ घेतलं, ताईन मस्तपैकी धुवून स्वच्छ ठेवला ना, तर ती आता वापरणार हव. आणि मंडळी सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे ह्या मातीचा मडक्या ता तर हवाच आणि त्याच्याशिवाय ही recipe होणार नाही. तर ह्याचा वापर करून कशा प्रकारे ती recipe बनवली जातात चला बघूया. तर मंडळी हे मक्के जे आहेत त्यांका मीठ मसाला लावणार आहोत आणि इकडे ह्या chicken सुद्धा मॅरिनेट करून ठेवणार हो आता. तर चला तुमका दाखवतोय. तर मंडळी आता मॅरिनेशन का सुरुवात झालेली हा. तर जानू आणि ताई इकडे मिळून काय करतात तर दाखवते तुमका. काय काय टाकलं असतं सांगा तरी. <laughs> हा
आला लसूण पेस्ट, chicken मसालो, आता मीठ,
हा चवीनुसार,
चवीनुसार मीठ. <laughs> त्याच्यानंतर आपलो मालवणी मसालो थोडो
हम्म ओके.
आणि हो लाल तिखट मसालो.
आणि
हम्म
कलरचा मसाला
कलरचो मसालो ओके,
मिक्स करत आता जरा.
हम्म.
चांगला मिक्स करून घेऊचा.
मीठच त्याच्यात फक्त.
इकडे पण मीठ टाकून घेतलेला आणि इकडे पण थोडासा मीठ.
मसाले पण घालूच्या त्याच्यात. तो तिखट म्हणून.
तर मंडळी popati एकदम मस्तच होणार कारण की ताई आणि जानू मिळून बनवतात हत. माका तर काय माहित नाही याच्यातला, पण मी आता बघून ह्यांच्यासारखा शिकणार आहे जरा. <laughs> मस्त. आणि मंडळी शेवटची प्रोसेस म्हणजे लिंबू मस्तपैकी पिळून घ्यायचो. तर मॅरिनेशन कंप्लीट झालेला इकडे. आणि या मक्यांवर सुद्धा थोडंसं लिंबू पिळून घेऊचो. तर मंडळी ह्या मॅरिनेट केलेला chicken ही थोडी अंडी धुवून स्वच्छ घेतलं आणि ह्या हे मक्के आणि हे मटार. तर अशा प्रकारे सगळी तयारी झालेली आहे. आणि मंडळी हे मगाशी दाखवलेले अंडी जे आहेत ते असे स्वच्छ धुवून घ्यायचे, तर ते सुद्धा आपल्यासाठी लागणार आहोत, त्या मडक्यात उकडून ठेवू.
ही केळीची पानं,
त्याच्या आधी ह्या घातल्यास.
केळीची पानं त्याच्या आधी आपण पेरूची पानं घातलेली आहेत. आता हे मटारचे शेंगे घालूया. असे आपण शेंगे घालू. त्याच्यानंतर त्याच्यात आपण थोडेसे मक्के घालू.
मके घातले, ते कसं तेल घालूया आपण. परत त्याच्यात आपण केळीची पाना केळीची पानं टाकूची आहोत. त्याच्यानंतर परत आपण उरलेले शेंगे घालूया, मक्के घालूया, कणसा, नंतर अंडी, केळीचं पान. त्यानंतर त्याच्यात तू ह्या घाल chicken घाला, घाल याच्यात chicken.
सगळ्यात शेवटी chicken ना,
हम्म
त्याच्यावर परत पानं येणारच ना.
हो, पान येणार, केळीचा पान येईल.
ओके.
हे असं व्यवस्थित लावून घ्यायचा. जरासा तेल घालूया आपण ह्याच्यात.
आणि ह्या सगळा मंडळी याच्यात अलगद ठेवचा नाही तर आतमध्ये अंडी ठेवलेली आहेत ती जरा जपून फुटता कामा नये.
आणि आता शेवट का ही आपण पेरूची पानं ठेवलेली ती ठेवूया, म्हणजे मडक्याचा तोंड एकदम बंद होईल. आपण जसा सगळा आतमध्ये भरला आता बाहेर नाही येणार. आता ही झाली पोपटी भरून.
ओके, फायनली पोपटी भरून झालेली हा. तर मंडळी पोपटी जी हा ती मोस्टली रात्रीच केली जाता, त्यामुळे ह्यो मी रात्रीचो व्लॉग केलंय आणि तुम्ही समजून घ्यावा लाईट वगैरे कमी आहे तरी पण. आणि आता आपली पोपटी फुलगच्च भरून झालेली आहे, वरनं केळीची पानं टाकलं आणि इकडे गोट्यात आता आम्ही ह्यो आग लावूसाठी ठेवणार आहोत. चला बघूया.
थोडी नाही ना होणार. ओके, बरोबर बसला.
तर मंडळी हय आग लावलेली आहे आम्ही, असे बाजून सगळे त्या मडक्याच्या मडका उपडी ठेवायचा आणि मग अशी पालापाचोळा सगळा लाकडा बिकडा टाकूची आणि मग आग लावूची. आणि ह्या तरी अर्धा तास तरी ठेवू कसं ना आपल्या, हा वीस तीस मिनिटं आपल्या ह्या ठेवू हवा.
हो, वीस मिनिटं तरी, वीस पंचवीस मिनिटं.
आणि मग चांगलो आग वगैरे केला की मग आतला शिजणार आणि आपण मग थोड्या वेळान तो बाहेर काढणार आहोत. तर मंडळी शेवटपर्यंत बघा आमची पोपटी कशी होता हा. खूप मेहनतीन आग पेटवतात, आग लावूची कामं चांगली करतात. आता मंडळी वीस तीस मिनिटं झालेली आहेत आणि मस्तपैकी आता ह्यो मडका आम्ही बाहेर काढलो, वाफ मारता. तर मंडळी चला आता आपण पोपटी उपसूया. वास तर एकदम मस्त येतात, खमंग एकदम. मंडळी इन केस जर समजा पोपटी जी आहे ती आपली व्यवस्थित कंटिन्यू फ्लो नाही मिळालो आगीचो आणि शिजली नाही तर तुम्ही चुलीवर सुद्धा गरम करून ठेवू शकता, तसा काय नाही. इला इला chicken इला वतून आता डायरेक्ट.
हा.
आणि फायनली ही पोपटी आमची तयार असा. मंडळी एकदम मस्त खमंग असा भारीच वाटता हा. आणि मंडळी ह्यो जो पदार्थ तो ख कशासोबत खायचो नसता, भात चपाती असा काही ह्याच्यासोबत खायचं नाही, तर स्नॅक्स म्हणून तुम्ही नुसतंच तो खाल्ला तर बरा होईल.
माका माहिती होता.
आणि मंडळी आता आमची पोपटी chicken करून झालेली हा आणि आता सगळी खाऊक बसली हत. हय पंगत बसली हा, दाखवते तुमका ही पहिली पंगत. <laughs> गो कसा झाला, शिजला ना?
मस्त.
मस्त ना? हा ठीक का, चालेल. आणि काहीतरी बोला. पिल्लू आवडला मसाला? हा मसाला काय होय तरी म्हण. हा बघूया बराच काय काय घेतला ना.
काका काका
हा, मस्त, एक नंबर. ताईन बनवला त्यामुळे काय प्रश्नच नाही. <laughs> चला आता मंडळी, मी पण यांच्यासोबत बसतोय जेवक. तर Bye bye.
Bye bye.
<laughs> तर मंडळी, एक नंबर मस्त अशी पोपटी झालेली आणि आम्ही ती सगळी फस्त केलं. आणि तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा, खूप मस्त recipe होता. आणि भाजलेला म्हणजे काय म्हणतात ते का, एकदम तो जो वेगळा फ्लेवर असो असता ना तो chicken चा, तो एकदम भारी वाटता. तर तुम्ही सुद्धा ट्राय करा नक्की. आणि मंडळी, व्हिडिओ कसं वाटलं तर कमेंट करून नक्की सांगा. आणि ही जी पोपटी आहे ती रायगड साईडला खूप म्हणजे अशी ती सारखी बनवतात आणि ओव्हरऑल kokanमध्ये सुद्धा खूप प्रसिद्ध असा. तर मंडळी <laughs> काय बोलू, व्हिडिओ आवडला असेल तर Bye bye.
तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा.
तर मंडळी, आमच्या व्हिडिओ का नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.